गेलेले भाव पुन्हा चांगल्या ताकदीनं मिळावं, जो परीक्षेला विद्यार्थी जाते त्याचा पेपर फुटू नये, जो अभ्यास करणार आहे त्याचीच नियुक्ती व्हावी, अशा आशेनं आम्ही हे मतदान केलेलं आहे. आणि मला वाटतं का ज्याप्रमाणे छत्रपती शिवरायांनी सुराज्य निर्माण केलं, बाबासाहेबांनी एक चांगली घटना या देशाला दिली, भगतसिंगाचा लढा खाली जाणार नाही, पुन्हा आम्ही सगळे तरुण ह्या लोकशाहीला वाचवल्याशिवाय राहणार नाही, या चांगल्या हेतूने आम्ही हे मतदान केलेलं आहे.
तुमच्या क्लासमध्ये अभ्यास केलेल्या विद्यार्थीला किती मार्क मिळतील, काय सांगाल?
आम्ही प्रचंड मेहनत घेतली आहे. गेल्या 20 वर्षापासूनचा आमचा हा परिपाठ आहे. आम्ही ज्या शाळेत गेलो ती शाळा जाती धर्माची नव्हती, तर शेतकरी शेतमजूर कष्टकऱ्याची होती आणि त्याच्यात आम्ही परिपूर्ण 350 गुन्हे दाखल आहे बच्चू कडूवर. 116 वेळा काल एक रक्तदान केलं. काल रक्तदान करून मतदानाला आता आलो आहे. पवित्र जसं केलेलं रक्तदान तर कोणत्या जाती धर्माले कोणत्या गावाले जाते माहीत नाही राहत, तसंच पवित्र मतदान सुद्धा एक चांगल्या अन्नदात्याला जिवंत ठेवण्याचं काम करेल अशी मोठी आशा आहे. ठीक आहे.
घ्या.
तर आमदार Bacchu Kadu मतदानाचा आपला हक्क बजावून बाहेर आलेले आहेत आणि लोकशाही वाचवण्यासाठी आणि अन्नदात्याला वाचवण्यासाठी हे मतदान आहे. ज्या विद्यार्थ्यांना परीक्षेचा अभ्यास केलेला आहे अशाच विद्यार्थ्याला परीक्षेला बसवलेलं असं ते म्हणतात आणि तोच निवडून येणार असा त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. मतदानाचा हक्क बजावतानाची दृश्य Bacchu Kadu आपल्या मतदानाचा हक्क बजावतानाची ही दृश्य आपण पाहतोय अमरावतीमधून. Bacchu Kadu यांनी या मतदाना प्रक्रियेमध्ये सहभाग घेऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावला. त्यांच्या पत्नी सुद्धा त्यांच्या बरोबर यावेळी होता. तर एकंदरीतच अमरावतीतली ही लढत अत्यंत लक्षवेधी आहे, कारण Bacchu Kadu यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आणि तितकीच निर्णायक ठरणारी आहे.